So hey guys, new ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सो सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आज सकाळ सकाळच आज मला सुट्टी आहे आणि आज आत्ता वाजले आहेत 8. तर आज सुट्टी असल्यामुळे खूप उशिरात उठले मी. तर आज ब्लॉग असणार आहे पूर्ण डेली रुटीनचा. तर मी तुम्हाला दाखवणार आहे की आज मी जेव्हा मी घरी असते किंवा मी दिवसभर काय करत असते ते. तर पूर्ण ब्लॉग कंटिन्यू करा आणि तुम्हाला अजून कसे ब्लॉग बघायला आवडतील हे पण तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आज पूर्ण डेली माझा डेली रुटीन कसं असणार आहे ते तुम्हाला बघायला भेटेल. सो कंटिन्यू राहा.
तर गाईज बघू शकता कीर्तीने आता इथलं बाहेरचं आतमधलं झाडू मारून घेतलं आहे. इथे कचरा ठेवला तसंच, म्हणजे चालू आहे. तर बाहेरचं झाडू मारायचं चाललं, गॅलरी साफ करायचं चालू आहे. हे झाल्यानंतर परत ती क्लीन पण करणार आहे ना. हा.
सो माझं झाडून पुसून सगळं झालं आहे. तर आता आपण करूया नाश्त्याची तयारी. मी आंघोळ करूनच नाश्ता करत असते, पण आईंना जेवायला आधी द्यायचा असतो, नाश्ता आधी द्यायचा असतो. आणि आज मला आंघोळीला उशीर झाला म्हणून मी पहिले नाश्ता बनवून घेते आणि मग आंघोळ करेल. तर मी नाश्त्यासाठी इथे पोह्यांसाठी कांदा मिरची सगळं कापून ठेवलं आहे आणि इथे पोहे पण असे भिजवून ठेवलेत मी इथे. तर आता मी पटकन पोहे करून घेते आणि मग पुढे दाखवते. Thank आता मी चहा ठेवला आहे करायला. सो इथं पोहे झालेले आहेत करून, आता इथं चहा ठेवला आहे करायला. तर आता मी जाते आंघोळीला. गणेश त्यांना सांगते मी लक्ष ठेवायला इथे चहावरती, आणि मी जाते आता आंघोळ करायला. पटपट आंघोळ करते म्हणजे रेडी होऊन येते. Bye bye.
तर गाईज बघू शकता आता मी
माझी आंघोळ झालेली आहे आणि आम्ही आता नाश्ता करायला बसलो दोघं.
तर गाईज आता आम्ही नाश्ता वगैरे करून घेतो. मी पण आता फ्रेश झालेलो आहे आणि तुम्हाला पूर्ण आज कीर्तीचं डेली रुटीन आम्ही परत एकदा दाखवणार आहे. आधी पण दाखवलं होतं. कीर्तीचा जो डेली रुटीन आहे ना तोच तिचा सुट्टीच्या दिवशी डेली रुटीन असतो आणि सेम तसाच माझा इतर दिवशी असतो. सेम जसं तिचं काम आहे तसं तेच माझं पण काम असतं, है ना.
म्हणजे जे मी सुट्टीच्या दिवशी करते ते हे हां.
ते मी बाकीच्या दिवशी मी करतो, असं आहे आमचं रुटीन.
सो वन डे आणि 6 डेचा कम्पॅरिझन तुम्ही करू शकता.
मी कामाला जाते म्हणून, पण ते नाईटला जातात.
मी पण कामाला जातो संध्याकाळी, हां. सो आपण भेटू पुढे. आता आम्ही नाश्ता वगैरे करतो, नंतर जेवण वगैरे पण बनवायचं आहे. तर काय बघू शकता, आमच्या मनीचं पिल्लू आहे, आता 2 महिन्याचं झालेलं आहे. ते पण कसं ओरडतो. आगाऊ आहे आणि याचा आवाज लय भारी आहे, मस्त आवाज याचा. अजून एकदा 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 बघायचा आगाऊपणा. ए बेट्या
ए पडेल पडेल पडलं.
देखता खे देखता खे देखता खे तू. आता कीर्ती जेवण बनवते. दुपारचा टाईम झालेला आहे, आता 12 वाजले. भाजी टाकली तिथे गॅसवरती. तिथे पीठ मळायचं चालू आहे चपातीसाठी, पण खाली बसून करते, पाय दुखतात म्हणून. तिकडे सिरियल चालू आहे,
येस, आता आम्ही पटापटा मी जेवण बनवून घेणार आहे, मग आम्ही जेवणार आणि पुढचा कार्यक्रम काय व्हिडिओ बनवणार आहे आम्ही.
व्हिडिओ
सो तुम्हाला नवीन नवीन रील्स पण बघायला भेटणार आहेत उद्या.
रील्स शूट करायचे.
उद्या म्हणजे आज.
आणि हे बघा
हळूच पाय लावला तिने.
काय काय
काय हो,
तर कायच बघू शकता, खूप पसारा झाला आहे. चपाती करायचं चालू आहे आणि पूर्ण घामाने भिजले, खूप बाहेर ऊन आहे. बघू शकता फेसवर तुम्ही. इकडे बघ नीट, तूच ना ते
पिठाचे हात आहेत माझ्या,
आज सुट्टी घेतली या साईडने बघ, असं कर. <laughs>
लय गरम होतं.
रील्स वगैरे चाललेलं आहे. आणि आपली आता
बसली बस. अरे.
दोन घास खाल्ले आणि गेली. बॅक. तिच्या मागं मागं पळायचं. सो मी रेडी झाली अशी. तर आता आपले दुपारी वाजले 3, तर आपण आता व्हिडिओ काढणार आहे. आभाळ पण भरपूर आलं आहे, म्हणून आता व्हिडिओ चांगले एवढे येतील की नाही काय माहिती, पण आता आम्ही व्हिडिओ पण काढायला सुरू करतो आहे. तर आमचा व्हिडिओ वगैरे सगळं काढून झालं आहे. तर अचानकमध्ये पाऊस पण यायला लागला आहे. मी तुम्हाला पाऊस दाखवते. पाऊस पण नाही, असं थोडे थोडे गारा पडत आहेत. हा ना हो? हां, थोडे थोडे असे गारा पडत आहेत. मी तुम्हाला दाखवते. तुम्ही बघू शकता इथे पाऊस पडतोय. आता बंद झालं. अख्खं खाली भिजलंय. असं मस्त वातावरण झालंय ना. काय म्हणताय तुम्ही? हा हो मग आमची मनी पण भाव खूप एन्जॉय करते. सो हे गाईज, आता वाजलेत आमचे 12:30. <laughs> तर मध्येच ब्लॉग मला नाही घेता आला, कारण नंतर पाऊस येत होता, मी तुम्ही बघितलाच ते, आणि लाईट पण गेली होती. आणि मी सामान आणायला बाहेर पण गेली होती आणि ते डीजेचा आवाज वगैरे, तर मला काहीच सुधारलं नाही. तर काहीच ब्लॉग पुढचा घेता आला नाही. तर बाकी काहीच नाही मी केलं, घरी येऊन स्वयंपाक केला आणि मी माझी दररोजची सवय आहे, मी हे आल्यावरतीच जेवते. तर हे आत्ता 12 वाजता आले, यांनी मला उठवलं. मग आम्ही आता एका ताटात जेवायला बसलो. सो मी जास्त काही जेवण बनवलं नाही, दोडक्याची भाजी, चपाती आणि हा मसाला भात बनवला. सो तुम्हाला पूर्ण ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल, तर पूर्ण ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा. आणि तुम्हाला मागच्या ब्लॉगसारखंच या ब्लॉगमध्ये सुद्धा सगळ्यात शेवटी विश करत आहे रामनवमीच्या तुम्हाला खूप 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 शुभेच्छा. सो ब्लॉग लवकर लवकर पूर्ण सगळा बघा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.